पहिले कारले बनवण्यासाठी स्टफिंगसाठी आपल्याला लागणार आहेत काजू, बदाम, मिरची, आले, कलरसाठी बीटाचा तुकडा, लिंबू, 4 चमचे बडीसोप, 4 चमचे तीळ, चवीपुरते मीठ आणि गूळ आणि धने. हे सर्व आपण कच्चं घेणार आहोत. आपल्याला भरले कारले करण्यासाठी लागणार आहेत 4 मध्यम आकाराची कारले. ते आपण स्वच्छ धुवून आणि त्याच्यावरचे जे काही पूर्ण काटे आहेत ते आपण काढून घेणार आहोत. चाकूने त्याला पूर्ण सोलून घेणार आहोत. पूर्ण सोलून त्यांना साफ करायचे आहेत अशा पद्धतीने. हे सोलून झालेले आहेत. आता आपण यांना मधोमध कापून घेणार आहोत. एक कारल्याचे 2 तुकडे मधोमध आपण करणार आहोत. सगळे कापून घ्यायचे आणि त्याचा आतला गर, आतल्या बिया ह्या आपल्याला काढून टाकायच्या आहेत. पूर्ण कारला आपल्याला पोकळ करून घ्यायचे आणि हे सगळे कारल्यांच्या मधल्या बिया काढून झाल्या की या कारल्यांना आपल्याला मीठ आणि हळदीच्या पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे. ज्यांना कोणाला कच्चं खायची हे असेल तर कच्चंही खाऊ शकता, नाहीतर आपण यांना मीठ पाण्यामध्ये थोडंसं वाफवून घेऊ शकतो. अशा पद्धतीने सगळे आपण कारले रिकामे करून घेतलेले आहे. स्टफिंगचं जे काही साहित्य आहे त्याला आपण आता मिक्सरमधून ग्राइंड करणार आहोत. बारीक अशी पेस्ट करायची आहे, कुठल्या प्रकारचा पाण्याचा वापर करायचा नाही. आता आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. पेस्ट करायची आहे पाणी न टाकता. हे बघा, अशी सुंदर पद्धतीने आपलं पेस्ट तयार झालेली आहे. बघा, तुम्ही बघत असाल कलरफुल अशी ही पेस्ट तयार आहे आणि सुगंधही फार छान येत आहे. आता हे स्टफिंग करण्यासाठी बघा, हे आपले रिकामे जे कारले आहे त्याच्यामध्ये आपण हे पूर्ण सारण भरून घेणार आहोत. पूर्ण स्टफिंग आतमध्ये शेवटपर्यंत भरण्याचा प्रयत्न करायचा आहे. पूर्ण दाबून दाबून हा जो मसाला आहे तो आपण या कारल्यांमध्ये भरणार आहोत.
आणि वरून पूर्ण कारले प्रथमतः भरून घ्यायचे आहेत. आणि वरून सुशोभित करण्यासाठी बघा आपण बाजूला सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. तर किस आपण वरून फक्त सुशोभीकरणासाठी लावणार आहोत. अशा पद्धतीने हे पूर्ण कारले भरून घ्यायचे आहेत. बघा किती सुंदर कलरफुल असं हे.